आपण आहोत खिलारे मंगल कार्यालयाच्या रोडला गिरिजा हॉटेलच्या समोर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक वर्षापासून या छोट्याशा रोडवर, आता रोडची रुंदी बघा दहा फूट आहे आणि त्या दहा फुटामध्ये किमान हा साडेपाच फुटाचा, साडेपाच फूट बाय चार फुटाचा हा खड्डा अनेक वर्षापासून या ठिकाणी हा आहे. पण ह्या खड्ड्याला बंदिस्त करण्याची कामगिरी महानगरपालिकेकडून झालेली नाही आहे. या ठिकाणचे काही नागरिक आहेत, आपण त्यांना पण विचारतोय. साहेब, तुम्ही किती वर्ष झाला हा खड्डा बघताय?
एकोणीसशे दोन हजार चौदापासून.
दोन हजार चौदापासून तुम्ही खड्डा बघताय, पण हा मुजवलेला नाही आणि कुणी मुजवण्यासाठी आलं नाही. महानगरपालिकेच्या मी आरोग्य विभागाला सांगतो, कारण हा गटरीचा खड्डा दिसतोय, ड्रेनेजचा नाही आहे. त्यामुळे याच्यावरची जी झाकणं आहेत ती या साईडला पडलेली आहेत. ही झाकणं आहेत या ठिकाणी, ही झाकणं याच्यावरनं काढलेली आहेत आणि असंच खड्डा ठेवलेला आहे. तर ही झाकणं घालून घ्यावीत आणि हे एक झाकण फक्त आतमध्ये पडलेलं आहे, तर ही स्वच्छ करून ही घट खड्डा बंद करावा अशी रोज एक नवीन विषयाकडून मी मागणी करत आहे आणि ती पूर्ण कराल अशी अपेक्षा धरतो. धन्यवाद.